बँकेत गर्दी झाली, भामट्याने फायदा घेतला, 1.5 लाख लांबवले. बँकेत झालेल्या गर्दीचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी चक्क काउंटरवरूनच शेतकऱ्याचे 1.5 लाख रुपये लांबवले. साखरखेर्डा येथे काल 30 जुलैला ही घटना घडली. चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहेत. साखरखेर्डा येथील चिखली अर्बन बँकेत रताळी येथील शेतकरी ज्ञानेश्वर तेजराव पाटील हे कर्जाचे पैसे भरण्यासाठी गेले होते. त्यावेळी त्यांच्या मागावर असलेल्या दोन चोरट्यांनी त्यांच्याकडे असलेल्या थैलीला धारदार ब्लेडने कट मारून ही रोख रक्कम पळवली. ज्ञानेश्वर तेजराव पाटील यांचे शेडनेट आहे, त्यात ते बीजोत्पादन करतात. त्याचे पैसे स्टेट बँकेत जमा झाले होते. तेथून 5 लाख रुपये काढून चिखली अर्बन बँकेच्या कर्ज खात्यात 3 लाख रुपये जमा करण्यासाठी ते गेले होते. तेव्हापासूनच चोरटे त्यांच्या मागावर होते. चिखली अर्बनमध्ये काउंटरवर ते पैसे जमा करण्यासाठी पाटील उभे राहिले. त्यावेळी दोन अज्ञात चोरटे त्यांना अगदी खेटून उभे राहिले होते. त्यातील एकाने ब्लेडने त्यांच्याकडील थैलीला कट मारून त्यातील रोख रक्कम पळवली. या प्रकरणी ज्ञानेश्वर पाटील यांनी साखरखेर्डा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी अज्ञात आरोपीविरोधात गुन्हा दाखल केला आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Sakharkheda, Buldhana.